कुमशेत या ठिकाणी आलेलो आहोत. याच ठिकाणी 6 वर्षीय मुलावर बिबट्याने हल्ला केलेला आहे. याच खाटावरून ओढून या साईडला नेलेला आहे.
ते काय अभ्यासाचे पुस्तक राजूभाऊ अभ्यास करत होते. हे कधी घडलं नाही कुठं?
मॅडम. नमस्कार सूरज भाऊ, आपण कुमशेत या ठिकाणी घटनास्थळी आलेले आहात. घटना अतिशय दुर्दैवी आहे, आपण काय सांगाल?
नाही, खरं तर ही घटना पाहिल्यानंतर काय बोलावं, आम्ही खरं तर सगळेजण निशब्द आहोत. आपल्या जुन्नर तालुक्यात यामागे अशा अनेक प्रकार बिबट्यांचे हल्ले वारंवार खरं तर होतात आहे. आणि कालचा जी घटना घडली ही फार दुर्दैवी घटना घडली. आपल्या जुन्नर तालुक्यातील कुमशेत गावातला सिद्धार्थ केदार हे लहान लेकरू, पहिलीतलं लेकरू खरं तर बिबट्याच्या हल्ल्यात त्या ठिकाणी ते मृत्युमुखी पडलं. आणि आपण पाहतोय की त्या ठिकाणी सिद्धार्थ अभ्यास करत होता आणि अभ्यास करताना खरं तर बिबट्या या ठिकाणी येतो, घरापर्यंत येतो आणि अभ्यास करणाऱ्या आपल्या लेकराला त्या ठिकाणी ओढून नेतो, 300 मीटर ओढून नेलं आणि त्या ठिकाणी सिद्धार्थ त्याच्यात खरं तर दगावला गेला. ही फक्त कुटुंबाच्या दृष्टीने नाही, मला वाटतं जुन्नर तालुक्यावर खरं तर ही शोककळा आहे. जुन्नर तालुक्याला सगळ्या लोकांना याचं नक्कीच दुःख झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी ज्याच्या कुटुंबातील हे मूल जातं त्याला त्याची तळमळ आहे, त्याला त्या गोष्टीची परिस्थितीची जाणीव आहे. खरं तर आपण किती जरी इथे येऊन निषेध केला, किती जरी इथे येऊन वन विभागाला त्या ठिकाणी कान टोचले, याच्यापेक्षा खरं तर महाराष्ट्र शासनाने याची खरं तर पॉलिसी ठरवणं फार गरजेचं आहे. मला असं वाटतं की आता लोकप्रतिनिधींनी या सगळ्या गोष्टी जुन्नर तालुक्याला बाकीचं कुठलं काम नाही केलं आता तरी चालत, लोकांची पण ती मानसिकता झाली, परंतु याच्याबाबत काहीतरी पॉलिसी ठरवणं फार गरजेचं आहे. मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र येत, आदरणीय आमदार साहेब असेल, खासदार साहेब असेल, सगळ्यांनी एकत्र येत, सगळ्यांनी राजकारण बाजूला ठेवून सगळ्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधी अशी माझी सगळ्यांनी एकत्र येत काहीतरी जुन्नर तालुक्याच्या बाबत ठोस पावलं उचलली पाहिजे. नाही तर आता जुन्नर तालुक्यात खरोखर काही कुटुंबातून खरं तरी आंदोलन तयार होईल, जन आंदोलन तयार होईल. आमचे सहकारी राजूभाऊ भोर यांनी पण अनेक वेळा हिवऱ्या गावात या संदर्भात आंदोलन केले, ते पण या ठिकाणी उपस्थित झाले. परंतु इथं आल्यानंतर खरोखर आमच्या मनाला ज्या संवेदना झाल्या, इथं आल्यानंतर जी परिस्थिती पाहिली, शेवटी घरातलं आपलं 6-7 वर्षाचं लेकरू, एक आई बापाने ज्यावेळेस उमेदीने लेकराला ज्यावेळेस शाळेत पाठवतात, ते त्या ठिकाणी लेकरू आपला अभ्यास करतंय आणि अभ्यास करता करता असं कोणाला स्वप्न पडलं असेल बाहेर बिबट्या येईल आणि पोराला घेऊन जाईल, काय ते म्हणजे आईचं ते दुःख पाहिल्यानंतर खरोखर मला आढळलं की खरं तर अशी घटना आपल्याकडे खरं तर घडायला नको. परंतु याच्याबाबत खरोखर ठोस उपाय, किती जरी काय बोललं, किती जरी आपण निषेध व्यक्त केला, याच्यापेक्षा आता ठोस उपाय उचलणं फार गरजेचं आहे. माझी खरोखर या माध्यमातून खरं तर रिक्वेस्ट राहील, विनंती राहील, कारण आजपर्यंत एवढे प्रकार घडले जुन्नर तालुक्यात, एकदा तरी फॉरेस्ट मिनिस्टर इथं आले नाही. वन विभागाचे जे मंत्री आहेत कधी इथं आले का जुन्नर तालुक्यात? त्यांनी कुठेतरी पाहणी केली, काहीतरी सगळ्या लोकांना विश्वासात घेतले, लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतले आणि मग काहीतरी याच्याबाबत पावलं उचलून काहीतरी निर्णय घेतलाय, असं झालंच नाही. किती घटना घडल्या, किती लेकरं मेलीत जुन्नर तालुक्यातली, काय काय उदाहरणं सांगायचे आम्ही? आळे सांगू, उमरज सांगू, काळवाडी सांगू, काय काय सांगू? म्हणजे एवढ्या घटना घडू नये. इथं शेजारी शिरोली खुर्द इथं पण धनगर समाजात ते लहान लेकरू ज्यावेळेस गेलं, म्हणजे काय काय घटना सांगायच्या, किती घटना सांगायच्या. खरं तर हे बिबट्यांचे म्हणजे असं तर आता वाटायला लागलंय की जुन्नर तालुक्यातील जनतेने हे बिबट्याच्या बाबत खरं तर आता बंदुका घेण्याची गरज आहे. हे बिबटे मारून टाकले पाहिजे असं वाटतंय आता. कारण जर लहान लेकर घरातली जर जात असतील, काय करायचं नेमकं सामान्य माणसाने? ज्यावेळेस खरं तर आपण बोलतो याच्यापेक्षा त्या घरातल्या मंडळींना विचार त्यांचं दुःख काय आहे. एवढं हे सोपं नाही. माझी खरोखर ही खरं तर मनापासूनची रिक्वेस्ट आहे, विनंती आहे. कारण मी प्रत्येकाचं दुःख पाहिलं, प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन त्या ठिकाणी ज्यावेळेस भेट दिली, प्रत्येकाचं दुःख आम्हाला माहिती हो. सगळं होईल, सगळं होईल, आंदोलन होईल, सगळ्या गोष्टी होतील, शासनाच्या पॉलिसी ठरल्या जातील कदाचित, पण त्यांची लेकरं येणार नाही ना परत, ती मुलं परत काय येणार नाही. त्याच्यामुळे हे दुःख, ही भावना खरोखर सरकारने खरं तर समजून घेतली पाहिजे. ही सामान्य आपण माणसं खरं तर सामान्य माणसाचे दुःख समजून घेतले पाहिजे, एवढी माझी कळकळीची विनंती आहे.
बिबट्या घराघरापर्यंत पोहोचायला लागलाय, नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
नाही, खरं तर ही काळजी खरं तर घेतलीच पाहिजे. कारण आता बिबट्या आपल्या घराच्या शेजारी असू शकतो असंच आता प्रत्येकाने समजलं पाहिजे. म्हणजे रात्रीच्या वेळेस खरं तर हे ज्यावेळेस बिबट्याचा वावर होतो, आता आपण असं प्रत्येकाने समजूनच घेतलं पाहिजे. आता कसं होतं, हे सरकारला किती ओरडलं आणि काय काय केलं आणि लोकप्रतिनिधीच्या नावाने किती ओरडलं, याच्यापेक्षा आता बिबट्या आपल्या घराच्या शेजारी आलाय हे प्रत्येकाने खरोखर ही पण काळजी घेतली पाहिजे. परंतु मी आपल्या माध्यमातून सांगतो, कसं होतं, आपलं सामान्याचं जीवन आहे, कोणाला माहिती हो? आता इथं मला सांगा, इथं घरातच बिबट्या आलाय ना, इथं असं पण नाही घराच्या बाहेर कुठं लेकराला नेलं, इथं वाटेवरच नेलं ना, अभ्यास करता करता नेलं, कधी यांना स्वप्नात पण वाटलं नसेल आपलं लहान पोराला असं घेऊन जाईल बिबट्या. त्याच्यामुळे आता किती जरी काळजी घे, त्याच्यापेक्षा शासनाने पण, वन विभागाने पण, वन विभागाच्या मंत्र्यांनी पण जुन्नर तालुक्याच्या बाबत हा ठोस निर्णय घ्यायला पाहिजे, एवढी माझी कळकळीची विनंती आहे.